मी संपत्तीसाठी एक शक्तिशाली चुंबक आहे. मी संपत्तीसाठी एक शक्तिशाली चुंबक आहे. पैसा माझ्याकडे सहज येतो आहे. पैसा माझ्याकडे सहज येतो आहे. मी आर्थिक यशासाठी पात्र आहे. मी आर्थिक यशासाठी पात्र आहे. ब्रह्मांड मला भरपूर संपत्ती देत आहे. ब्रह्मांड मला भरपूर संपत्ती देत आहे. मी माझं आवडतं काम करून भरपूर पैसा कमवतो आहे. मी माझं आवडतं काम करून भरपूर पैसा कमवतो आहे. मी आनंदाने पैसे खर्च करतो आणि अनेक पटीने ते पैसे माझ्याकडे येत आहेत. मी आनंदाने पैसे खर्च करतो आणि अनेक पटीने ते पैसे माझ्याकडे येत आहेत. माझे विचार समृद्ध आहेत. माझे विचार समृद्ध आहेत. मी आर्थिक स्वातंत्र्याकडे वाटचाल करत आहे. मी आर्थिक स्वातंत्र्याकडे वाटचाल करत आहे. मी पैशाशी प्रेमाने जोडलेलो आहे. मी पैशाशी प्रेमाने जोडलेलो आहे. मी आर्थिकदृष्ट्या पूर्ण सुरक्षित आहे. मी आर्थिकदृष्ट्या पूर्ण सुरक्षित आहे. प्रत्येक विचार मला श्रीमंत बनवतो आहे. प्रत्येक विचार मला श्रीमंत बनवतो आहे. मी प्रत्येक क्षणी समृद्ध होत आहे. मी प्रत्येक क्षणी समृद्ध होत आहे. पैसा माझ्या आयुष्यात वेगाने येतो आहे. पैसा माझ्या आयुष्यात वेगाने येतो आहे. मी पैशाबाबत sakaratmak vichar करतो आहे. मी पैशाबाबत sakaratmak vichar करतो आहे. मी स्वतःसाठी संपत्ती निर्माण करतो आहे. मी स्वतःसाठी संपत्ती निर्माण करतो आहे. माझं उत्पन्न दररोज स्थिरपणे वाढत आहे.
माझं उत्पन्न दररोज स्थिरपणे वाढत आहे. माझं जीवन संपन्नतेनं भरलेलं आहे. माझं जीवन संपन्नतेनं भरलेलं आहे. माझं भविष्य अत्यंत समृद्ध आहे. माझं भविष्य अत्यंत समृद्ध आहे. संपत्तीसाठी मी योग्य विचार आणि कृती करतो आहे. संपत्तीसाठी मी योग्य विचार आणि कृती करतो आहे. मी आर्थिक वाढीसाठी तयार आहे. मी आर्थिक वाढीसाठी तयार आहे. सतत वाढणाऱ्या संपत्तीसाठी मी कृतज्ञ आहे. सतत वाढणाऱ्या संपत्तीसाठी मी कृतज्ञ आहे. मित्रांनो, ही अफर्मेशन आता दररोज म्हणा आणि एक लक्षात ठेवा, तुमच्यात श्रीमंती आकर्षित करण्याची असामान्य शक्ती आहे. आम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला आवडलेलं अफर्मेशन नक्की कळवा. आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.